नमस्कार, Anita's Aagri-Koli Kitchenमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण शिल्लक राहिलेल्या भातापासून कुरडई बनवूया. अशी खुसखुशीत आणि छान कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. हे आहे शिल्लक राहिलेलं भात. आता त्या भाताचं काय करायचं, तर आपण आज त्या भातापासून छान अशा मस्त खुसखुशीत फुलणाऱ्या कुरडया बनवून घेऊया. हे असे मिक्सरला भात घालून त्यामध्ये थोडे पाणी घालून मिरची, जिरे हे सगळं घालून असं मस्तपैकी छान बारीकसर वाटून घ्या. चवीनुसार मीठ, हे असं छान वाटून घ्यायचं. एका भांड्यात काढून ते चांगले फेटून घ्या. आणि जो आपलं मीठ, जिरा आणि मिरची असं सगळं हे मिश्रण एकजीव करून घ्या, जेणेकरून सगळ्या सारणाला आपलं मीठ, जिरं आणि मिरची हे सगळं व्यवस्थित लागले जाईल. हे बघा, आता हे मिश्रण असे तयार झालेले आहे. आपण प-, पेपरला, प्लास्टिक पेपरला तेल लावून घेऊया. शेवयाचा साचा आहे, मोठ्या साच्यानेच पाडायच्या शेवया. सगळं तेल लावून घेऊया आपण दोन्ही बाजूने वरखाल. आता त्यामध्ये जे मिश्रण केलेलं होतं आपण ते घालूया. व्यवस्थित भरून घ्या. आता आपण याच्या शेवया पाडूया. खूप छान आणि खूप सुंदर होतात या शेवया. अशा पेपरवर आपण तेल लावून घेतल्याने शेवई is-, easily निघली जाते, सहज निघली जाते. ह्या शेवया वाळवायला दोन ते तीन दिवस लागतात. खूप छान मस्त कुरकुरीत खुसखुशीत चविष्ट अशी कुरडई तयार होते. नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Anita's Aagri-Koli Kitchenला फॉलो करा आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे जे-, जेव्हा जेव्हा मी नवीन नवीन रेसिपी तुम्हाला, अ, इथे अपलोड करेन तर ती तुमच्यापर्यंत पोचली जाईल. हे बघा, आता हे एक बाजू सुकलेली आहे, आपण दुसरी बाजू, अ, उलट करून अशी पुन्हा वा-, उन्हात वाळत लावायची. हे बघा, तीन दिवस ऊन दाखवलंय मी. मस्त छान अशा खुसखुशीत कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. हे बघा, इझिली तुटतायत. आता आपण फ्राय करून घेऊया.
बघ कशा डबल साईजमध्ये झालेल्या आहेत. दुप्पट फुगलेली आहे आपली कुरडई. छान खुसखुशीत आणि मस्त फुललेल्या आहेत. आता आपण काढून घेऊया. बघा किती छान अशा आपण तळून घेऊया. छान झालेल्या आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की नक्की सांगा आणि नक्की करून बघा. उरलेल्या शिल्लक राहिलेल्या भातापासून पण कुरडई होऊ शकते. रेसिपी आवडल्यास.